Rakhi भावाला बांधण्यापूर्वी बहिणीने हे काम नक्की करा. Rakhi बांधताना काही उपाय केल्यास भाऊ बहिणीचे नाते अधिक मधुर होऊन भावाची सुखसमृद्धी वाढून भावाच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होतो. रक्षाबंधन दिवशी तुम्ही तुमच्या लाडक्या भावासाठी तुम्ही एकदम सोपी गोष्ट आहे ती तुम्हाला करायची आहे. जेव्हा एखादी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर Rakhi बांधते तेव्हा त्यापूर्वी तिने गणपतीसमोर राखीचे ताट ठेवावे आणि राखीवर अक्षदा हळदी कुंकू वाहून ती Rakhi आपल्या गणपतीच्या चरणी अर्पण करावे आणि त्यानंतर दोन मिनिटानंतर तेथून ती Rakhi घेऊन भावाच्या मनगटावर बांधावी. गणपतीला आद्यपूज्य देवता मानतात. या पद्धतीमुळे गणपती बाप्पा प्रसन्न होतात. अशा प्रकारे गणपती बाप्पांचा आणि बहिणीचा आशीर्वाद असल्यामुळे भावाला कोणत्याही आर्थिक समस्यावर सामोरे जावे लागणार नाही. भावाची प्रगती दिवसेंदिवस दुप्पट तिप्पट होऊ लागेल.